Audio Jungle.
या डोकं या पटकन.
पांडुरंग श्रीरंग पांडुरंग ससाने यांनी हे उपोषणाला सुरुवात केलेली आहे. हे आम्हाला आधीच माहीत होतं, दहा तारखेपासून उपोषणाला बसणार आहेत म्हणून, कारण त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला, वेळोवेळी पोलीस स्टेशनला कळवलं की हे अवैध दारूचे धंदे आहेत, हे बंद करायला पाहिजे, कारण याच्यामुळे सामाजिक नुकसान होत आहे, समाजाचे नुकसान होत आहे. समाजातील जे तरुण आहेत, काही बिगर लग्नाचे आहेत, काही लग्न झालेले आहेत, लग्न झालेल्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, बिना लग्नाच्या जे जिंदग्या बर्बाद होत आहेत. असे दोन चार तरुण आमच्या समोर मृत्यू पावले बिना लग्नाचे. म्हणजे असं फक्त शिंदीबनमध्येच नाही, या शहानगरमध्येच नाही, या मसनतपूरमध्येच नाही, असं शहरातील प्रत्येक झोपडपट्ट्यामध्ये असं दृश्य बघायला मिळते. मी याच्याही पुढे म्हणेल की प्रत्येक झोपडपट्टीत, प्रत्येक दलित वस्तीतले जे दुकानं आहेत, अवैध दुकानं आहेत, जे दारूचे धंदे करतात पोलीस प्रशासनाच्या काय म्हणावं त्याला आशीर्वादाने, तर त्या पोलीस प्रशासनाने जर त्याकडे लक्ष दिलं तर ते बंद होऊ शकतात. आणि असं उपोषणाला बसण्याची वेळ एवढ्या छोट्याशा कामासाठी, हे छोटंसं काम आहे एकदम, कारण कारण पोलीस प्रशासन कितीही मोठमोठे गुंड मोठमोठ्या गुंडांना थंड करते, शांत करते, थांबवते, गुन्हेगारी थांबवते. आणि हे छोटीशी गुन्हेगारी जर पोलीस प्रशासनाला थांबत नसेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून या गोष्टीकडे पोलीस प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे. आणि एक एवढा मोठा जागृत माणूस, एक व्यक्ती उपोषणाला बसतो, ही वेळ न येऊ देता त्यांनी काहीतरी कारवाई केली पाहिजे आणि कारवाई करून त्यांना पावबंद केला पाहिजे. वास्तविक जे धंदे करतात त्यांना कोणतेही धंदे करता येतात, दारूचा धंदा सोडून कोणताही धंदा करून पोट भरता येते. जर दारूचा धंदा सोडून कोणताही धंदा करून पोट भरता नसता आलं तर सर्वच लोकांनी धंदे सुरू केले असते. परंतु नव्याण्णव टक्के लोक दुसरे व्यवसाय करून, दुसरे कामधंदे करून पोटं भरतात. मग हे दोन चार लोक जर व्यवसाय करून, कोणताही व्यवसाय करून पोट भरतील तर त्यात काही वावगं नाही मोठं, त्यात काही नवल नाही त्यांनाही. आणि याच्यात अशी भूमिका कोणाचीच नाही, द्वेष भावनेतून हे उपोषण नाही, कोणाचं नुकसान व्हावं, कोणाच्या पोटावर पाय द्यावा हा उद्देश नाही. एक शुद्ध हेतू हा आहे की दारूचे धंदे जर बंद झाले तर बाहेर माणूस दारू प्यायला जाणार नाही. असे बरेच लोक असतात इथं दहा दहा वीस वीस रुपये जमा करून पार्टनरशिपमध्ये चाळीस पन्नास रुपये जमा करून दारू पितात आणि तेच चाळीस पन्नास रुपयात बाहेर जाण्यासाठी त्यांच्याजवळ तेवढ्या पैशात दारू होत नाही. रिक्षाला लागतात दहा वीस रुपये, अजून कशाला लागतात, मग तो टाळाटाळ करील दूर जाण्यासाठी आणि दारूचं प्रमाण कमी होईल. म्हणून इथले अवैध दारूचे दुकानं बंद झाले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, असं आमचंही म्हणणं आहे.
अं, बनतेजी बनतेजी तुम्ही धर्मगुरू आहे, तुमच्या किम शब्दाला किंमत आहे. तुमच्या पातळीवर तुम्ही जे अ, संबंधित अ, शासकीय कार्यालय आहे, त्यांच्याकडं किंवा पोलीस स्टेशनकडं पाठपुरावा केला आहे का हे बंद व्हावं म्हणून?
नाही नाही आम्ही तर नाही केला अजून, पण करू आता. याच्यानंतर आम्ही जाऊ, आम्ही जाऊ, महिला मंडळ घेऊन जाऊ, सिस्टम तरुण मित्रमंडळ घेऊन जाऊ आमचं, आणि पाठपुरावा करू, सांगू त्यांना.
अ, आता वे ना ससाने साहेबांना व्यापक पाठिंबा मिळवण्यासाठी तुम्ही भिक्खू संघ काही प्रयत्न करणार आहे का?
हो, निश्चितच करणार. आम्ही भिक्खू संघाच्या वतीने तीन भिक्खू सकाळी इथं उपोषणाला हजर होतो, यांच्या सुरुवात करून दिली. आणि जे विधायक कार्य करायला निघतात त्यांचा तर भिक्खू संघाला पाठिंबाच असतो कधीही.
ठीक आहे, धन्यवाद.
पांडुरंग श्रीरंग पांडुरंग ससाने यांनी ही उपोषणाला सुरुवात केलेली आहे. हे आम्हाला आधीच माहीत होतं दहा तारखेपासून उपोषणाला बसणार आहेत म्हणून, कारण त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला, वेळोवेळी पोलीस स्टेशनला कळवलं की हे अवैध दारूचे धंदे आहेत, हे बंद करायला पाहिजे, कारण याच्यामुळे सामाजिक नुकसान होत आहे, समाजाचे नुकसान होत आहे. समाजातील जे तरुण आहेत, काही बिगर लग्नाचे आहेत, काही लग्न झालेले आहेत, लग्न झालेल्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, बिना लग्नाच्या जे जिंदग्या बर्बाद होत आहेत. असे दोन चार तरुण आमच्या समोर मृत्यू पावले बिना लग्नाचे. म्हणजे असं फक्त शिंदीबनमध्येच नाही, या शहानगरमध्येच नाही, या मसनतपूरमध्येच नाही, असं शहरातील प्रत्येक झोपडपट्ट्यामध्ये असं दृश्य बघायला मिळते. मी याच्याही पुढे म्हणेल की प्रत्येक झोपडपट्टीत, प्रत्येक दलित वस्तीतले जे दुकानं आहेत, अवैध दुकानं आहेत, जे दारूचे धंदे करतात पोलीस प्रशासनाच्या काय म्हणावं त्याला आशीर्वादाने, तर त्या पोलीस प्रशासनाने जर त्याकडे लक्ष दिलं तर ते बंद होऊ शकतात. आणि असं उपोषणाला बसण्याची वेळ एवढ्या छोट्याशा कामासाठी, हे छोटंसं काम आहे एकदम, कारण कारण पोलीस प्रशासन कितीही मोठमोठे गुंड मोठमोठ्या गुंडांना थंड करते, शांत करते, थांबवते, गुन्हेगारी थांबवते. आणि हे छोटीशी गुन्हेगारी जर पोलीस प्रशासनाला थांबत नसेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून या गोष्टीकडे पोलीस प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे. आणि एक एवढा मोठा जागृत माणूस, एक व्यक्ती उपोषणाला बसतो, ही वेळ न येऊ देता त्यांनी काहीतरी कारवाई केली पाहिजे आणि कारवाई करून त्यांना पावबंद केला पाहिजे. वास्तविक जे धंदे करतात त्यांना कोणतेही धंदे करता येतात. दारूचा धंदा सोडून कोणताही धंदा करून पोट भरता येते. जर दारूचा धंदा सोडून कोणताही धंदा करून पोट भरता नसता आलं तर सर्वच लोकांनी धंदे सुरू केले असते. परंतु नव्याण्णव टक्के लोक दुसरे व्यवसाय करून, दुसरे कामधंदे करून पोटं भरतात. मग हे दोन चार लोक जर व्यवसाय करून, कोणताही व्यवसाय करून पोट भरतील तर त्यात काही वावगं नाही मोठं, त्यात काही नवल नाही त्यांनाही. आणि याच्यात अशी भूमिका कोणाचीच नाही, द्वेष भावनेतून हे उपोषण नाही, कोणाचं नुकसान व्हावं, कोणाच्या पोटावर पाय द्यावा हा उद्देश नाही. एक शुद्ध हेतू हा आहे की दारूचे धंदे जर बंद झाले तर बाहेर माणूस दारू प्यायला जाणार नाही. असे बरेच लोक असतात इथं, दहा दहा वीस वीस रुपये जमा करून पार्टनरशिपमध्ये चाळीस पन्नास रुपये जमा करून दारू पितात आणि तेच चाळीस पन्नास रुपयात बाहेर जाण्यासाठी त्यांच्याजवळ तेवढ्या पैशात दारू होत नाही. रिक्षाला लागतात दहा वीस रुपये, अजून कशाला लागतात, मग तो टाळाटाळ करील दूर जाण्यासाठी आणि दारूचं प्रमाण कमी होईल. म्हणून इथले अवैध दारूचे दुकानं बंद झाले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, असं आमचंही म्हणणं आहे.
बनतेजी बनतेजी तुम्ही धर्मगुरू आहे, तुमच्या किम शब्दाला किंमत आहे. तुमच्या पातळीवर तुम्ही जे अ, संबंधित अ, शासकीय कार्यालय आहे, त्यांच्याकडं किंवा पोलीस स्टेशनकडं पाठपुरावा केला आहे का हे बंद व्हावं म्हणून?
नाही नाही आम्ही तर नाही केला अजून, पण करू आता. याच्यानंतर आम्ही जाऊ, आम्ही जाऊ, महिला मंडळ घेऊन जाऊ, शिष्ट तरुण मित्रमंडळ घेऊन जाऊ आमचं, आणि पाठपुरावा करू, सांगू त्यांना.
आ, आता वे ना ससाने साहेबांना व्यापक पाठिंबा मिळवण्यासाठी तुम्ही भिक्खू संघ काही प्रयत्न करणार आहे का?
हो, निश्चितच करणार. आम्ही भिक्खू संघाच्या वतीने तीन भिक्खू सकाळी इथं उपोषणाला हजर होतो, यांच्या सुरुवात करून दिली. आणि जे विधायक कार्य करायला निघतात त्यांचा तर भिक्खू संघाला पाठिंबाच असतो कधीही.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.